चलो ठीक आहे. सर्वांना सप्रेम जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी माझ्या फोनवरती बोलताना तुम्ही बऱ्याचदा बघितलं असेल की मी समोरच्याला उत्तर हे जय शिवराय शब्दाने देतो. बऱ्याचशा लोकांना असं वाटतं की जय शिवराय हा काय नारा आहे का, घोषणा आहे का काय? आमच्यासाठी तो परिवर्तनाचा मंत्र आहे. जय शिवराय हा आमच्या परिवर्तनाचा मंत्र आहे. शिवराय शब्दातला शी म्हणजे शिक्षण घ्या, व म्हणजे वर्तन सुधारा, रा म्हणजे राहणीमान वाढवा. आणि ज्या ज्या माणसांनी आयुष्यामध्ये शिक्षण घेतलंय, वर्तन सुधारलंय, राहणीमान वाढवलंय, त्या त्या लोकांना आयुष्यात यश मिळतंच. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा कृतिशील संदेश आपण आपल्या आचरणात आणायचा आहे. यापुढे आपण जेव्हा पण सगळे भेटू, मग ते शिवप्रेमी असतील, मराठी माणसं एकमेकाला भेटतील आणि भारतावर मराठ्यांचं राज्य होतं, भारतीय लोक सुद्धा एकमेकाला भेटतील, तर त्यांनी आदराने एकमेकांना जय शिवराय म्हणणं हे तर्कसंगत राहील आणि ते योग्य राहील असं मला वाटतं. म्हणून आपण सगळ्यांनी जाईल तिकडं. आणि छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदूंचे, मुसलमानांचे, मराठ्यांचे, ओबीसींचे, बहुजनांचे, 12 बलुतेदार 18 पगड जातींचे, गोरगरिबांचे, सगळ्यांचेच आहेत. त्याच्यामुळे त्यांना तरी आपण कुठल्याही जातीच्या, धर्माच्या, पंथाच्या, प्रांताच्या चौकटीत अडकवायचं नाही. म्हणून सर्वांना शिक्षण मिळालं पाहिजे, सर्वांचं वर्तन सुधारलं पाहिजे, सर्वांचं राहणीमान वाढलं पाहिजे आणि सर्वांना यश मिळालंच पाहिजे. याच्यासाठीची सुरुवात म्हणजे आपण सनई छत्रपती शासन पक्षाची स्थापना केलेली आहे. आणि आज दसऱ्याच्या दिवशी आपण छत्रपती शहाजीराजे भोसले यांच्या या वेरूळच्या समाधीपाशी आहोत. ही ती जागा आहे, ही ती भूमी आहे जिथून या महाराष्ट्राला मिळालेल्या छत्रपतींच्या घराण्याचा ऊर्जित काळ सुरू झाला. मालोजी भोसल्यांना जी पाटीलकी मिळाली, त्या पाटीलकीपासून म्हणजे वेरूळची पाटीलकी ही स्वराज्याची पायाभरणी आहे. याच वेरूळपासून जवळ दौलताबाद नावाचा किल्ला आहे. त्या दौलताबाद किल्ल्यावरती 25 जुलै 1629ला जिजाऊंचे वडील, त्यांचे दोन भाऊ आणि 41 जाधवांची निजामशहाने कत्तल केली होती. मोती खान आणि फर्राद खान नावाच्या दोन मंत्र्यांनी काय कानात सांगितलं आणि अचानक त्या म्हणजे मोगलांचं येणारं आक्रमण थोपवण्यासाठी आपल्याला काय रणनीती करायची या चर्चेसाठी एकत्र आलेल्या सगळ्या लोकांना बाहेर शस्त्र ठेवायला लावली आणि अचानक यांच्या डोक्यामध्ये काय विषय आला आणि त्यांनी त्या सगळ्यांची हत्या केली. या दोन गोष्टी या परिसरात घडलेल्या आहेत. एक दौलताबाद किल्ल्यावरती आणि इकडे वेरुळाजी भोसलेंना पाटीलकी मिळाली, त्याच्यातूनच मग पुढे शहाजीराजेंचा उदय आणि शहाजीराजेंच्या उदयातून छत्रपती शिवाजी महाराजांचा उदय आणि मग त्याच्यातून स्वराज्याचा उदय, अशी ही सगळी परंपरा आहे. आणि म्हणून स्वराज्याची जी मूळ कर्मभूमी किंवा पायाभरणी जी आहे ती ही भूमी. आणि म्हणून या भूमीला वंदन करण्यासाठी, या भूमीला नमन करण्यासाठी आलेल्या ह्या शेकडो मावळ्यांचे त्या ऐतिहासिक प्रसंगात आज तुम्ही साक्षीदार आहात. आज सनई छत्रपती शासन हा पक्ष नवीन आहे. आपला पहिलाच दसरा मेळावा आहे आणि म्हणून आपण सगळ्यांना सूचना दिल्या होत्या की आपण कुणी ढोल ताशे वाजवणार नाही, आपण कुणी फटाकडे वाजवणार नाही आणि आपण कुणी स्वागत सत्कार करणार नाही, कारण यावर्षी या महाराष्ट्रावर आसमानी बरोबरच सुलतानी सुद्धा संकट आलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये प्रचंड जिल्ह्यांमध्ये, अनेक जिल्ह्यांमध्ये फक्त पूर आलेला नाही तर पुराबरोबर जमीनच्या जमीन वाहून गेलेली आहे. म्हणजे जर पूर आला तर तो पूर ओसरला तर नवीन पीक घेता येतं, पण आज परिस्थिती अशी आहे की जमीनच्या जमीन वाहून गेलेली आहे, गुरंढोरं वाहून गेलेली आहेत. आणि हे झालं आसमानी संकट. आणि सुलतानी संकट म्हणजे या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी जे तिजोरीमध्ये पैसे पाहिजे असतात हे राज्यकर्त्यांनी सगळे फस्त केलेले आहेत. आणि ज्या शिवाजी महाराजांनी औरंगजेब या महाराष्ट्रावर चालून येईल म्हणून 27-30 वर्ष पुरेल एवढा निधी खजाना तयार करून ठेवला, त्या महाराष्ट्रात आज 9.5 लाख कोटीचं महाराष्ट्र सरकारवर कर्ज आणि शेतकऱ्याला 5,000 रुपये देतो, 3,000 रुपये देतो, 5 किलो धान्य देतो, ह्या सगळ्या या शेतकऱ्याची विटंबना चालू आहे. हे त्याच्या गरिबीचं माझ्या मते मजाक उडवला जातोय, त्याचा विनोद थट्टा केली जाते, हे आपल्याला कुठेतरी थांबवायचंय. स्वराज्याचा कणा हा शेतकरी होता आणि शेतकऱ्यांनी 1630 ते 1652 महाराष्ट्रामध्ये दुष्काळ होता. शिवाजी महाराजांचा जन्म 1630चा आहे. 1630 ते 1652 22 वर्ष हा महाराष्ट्र दुष्काळाच्या छायेत होता. त्याच्या पुढे औरंगजेबाच्या आक्रमणाच्या छायेत होता. अशा परिस्थितीत सुद्धा एकही शेतकऱ्याला आत्महत्या करावी लागली नाही. एवढं चांगलं शासन प्रशासन शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राला दिलं. पुढे संभाजी महाराजांनी आपलं बलिदान दिलं, पुढे राजाराम महाराजांनी आपलं योगदान दिलं, महाराणी छत्रपती ताराबाईंनी योगदान दिलं. औरंगजेबाच्या विरुद्ध हा महाराष्ट्र लढला, तेव्हा सुद्धा कोणी शेतकऱ्यांनी कर्ज झालं म्हणून आत्महत्या केली नाही. पण आज या महाराष्ट्राची अशी परिस्थिती आहे की भारतामध्ये जेवढ्या आत्महत्या होत्यात शेतकऱ्याच्या, त्यातल्या सर्वात जास्त आत्महत्या या महाराष्ट्रात होतात. म्हणजेच काय, तर महाराष्ट्रात जे काही गेल्या 5-25 वर्षाचं राज्यकर्ते झाले ते अत्यंत बदमाश, हरामखोर आणि दूरदृष्टी अजिबात नसणारे आणि शेतकऱ्याला उद्ध्वस्त करणारे झाले. या शेतकऱ्याला जगवण्यासाठी, या शेतकऱ्यांच्या मुलांना रोजगार मिळण्यासाठी आपण मैदानामध्ये आहोत. आणि म्हणून मला कधी असं वाटलं नव्हतं की मला राजकारणात यावं लागेल. शिवाजी महाराजांना पण अशी कधी गरज वाटली नव्हती की आपण स्वराज्य निर्माण करायला पाहिजे. अनेक लोकांनी त्यांना विचारलं बरं का की तुमच्या वडिलांची एवढी जहागिरी आहे, पुणे, सुपे, चाकण, बारामती, इंदापूर, तिकडं कंदर्पी, तिकडं बँगलोर, तिकडं तंजावर, अख्खं साऊथ तुमच्या ताब्यात आहे, इकडं महाराष्ट्र ताब्यात आहे, कशाला स्वराज्य पाहिजे? तर शिवाजी महाराज नेहमी सांगायचे, रयतेस पोटास लावणे आहे. कदाचित नियतीनं जिजाऊंचा वारसदार म्हणून माझ्याकडे ती जबाबदारी दिली आहे की या महाराष्ट्र बेरोजगारी मुक्त झाला पाहिजे, हा महाराष्ट्र भ्रष्टाचार मुक्त झाला पाहिजे, हा महाराष्ट्र घराणेशाही मुक्त झाला पाहिजे. आणि म्हणून सनई छत्रपती शासन पक्षाचा उदय झालेला आहे. आणि ही सगळी गोरगरिबांची पोरं घेऊन आपण या महाराष्ट्रामध्ये नक्कीच क्रांती करू. शिवाजी महाराजांनी आपल्याला जे तत्वज्ञान दिलेलं आहे, जे गाईडलाईन्स दिलेले आहेत, त्याच मार्गाने आपण सगळे जाऊ. सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊ. लक्षात घ्या, ग्रामीण असतील, शहरी असतील, सर्वांना सोबत घेऊ आणि सगळ्यांच्या रोजगारासाठी आपल्याला जेवढं काय करता येईल ते आपण करू. लवकरच सर्व ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या निवडणुका लागणार आहेत. 29 महानगरपालिका आहेत, सगळ्याच नगरपालिका आपण लढवू, पण त्या 29 महानगरपालिका लढवत असताना प्रत्येक महानगरपालिका क्षेत्रामध्ये 1 लाख तरुणांना आणि तरुणांना स्वतःची जागा, भांडवल, ट्रेनिंग आणि लायसन हे आपण देणार आहोत. म्हणजे पुढच्या 5 वर्षात आपण 29 लाख मराठी पोरांना उद्योजक करणार आहोत. हे शहाजीराजेंच्या स्मारकाच्या ठिकाणी उभं राहून मी सांगतोय आपल्या साक्षीनं. आणि दुसरी गोष्ट, विजयादशमी, दसऱ्याच्या दिवशी मी तुम्हाला सांगतोय, छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला एक प्रथा पाडून दिलेली आहे, एक परंपरा तयार करून दिलेली आहे की आपण पावसाळ्यातले 4 महिने शेती करायची आणि जसं शेती झाली, नवरात्रीचे घट उठले, दसऱ्याचा सण साजरा करायचा, घोड्यावर मान ठोकायची आणि मुलुकगिरीला बाहेर पडायचं. मुलुकगिरीला बाहेर पडायचं म्हणजे 4 महिने स्वतःचा उद्योग करायचा, ती शेती आहे, आणि त्याच्यानंतर 8 महिने मुलुकगिरीला बाहेर पडायचं. असं मराठ्यांचं दरवर्षी शिवाजी महाराजांनी प्रोग्राम चालू ठेवला, कार्यक्रम दिला आणि मराठ्यांनी सगळ्या देशात कार्यक्रम करून टाकला. सगळ्या औरंगजेबाचा आणि मोगलांचा कार्यक्रम केला. लक्षात घ्या, तो शब्द होता सीमोल्लंघन. शब्द काय? सीमोल्लंघन. सीमेचं उल्लंघन करा. आपल्याला लोक काय सांगतात, अरे तुम्ही गरिबाची लेकरं आहे, मग काय करा, हात म्हणजे अंथरून पाहून पाय पसरा, आपली पायरी बघून उडी मारा, आपली लायकी बघून आपण काम करा. हे सगळे मर्यादा आहेत, ही सीमा आहे, ही सीमा आपण तोडली पाहिजे, ही चौकट आपण फोडली पाहिजे. आणि म्हणून शिवाजी महाराजांनी ज्यांच्या हातात कधी तलवार नव्हती अशा लोकांच्या हातात तलवार दिली. शिवाजी महाराजांनी ज्यावेळी स्वराज्य निर्माण केलं, या महाराष्ट्रामध्ये दलितांपासून, आदिवासींपासून ते ब्राह्मणांपर्यंत सर्वांना सांगितलं की जर तुम्हाला मोगलांच्या विरुद्ध टिकायचं असेल, हा देश उभा करायचा असेल, प्रत्येकाला हातात तलवार घ्यावी लागेल, भाला घ्यावा लागेल, तुम्हाला शस्त्र हातात धारण करावं लागेल, तर आपल्याला मोगलांच्या एवढ्या मोठ्या या सेनासागरासमोर लढता येईल. आणि शिवाजी महाराजांनी सगळ्यांना त्यावेळी क्षत्रिय केलं, त्याला मराठा म्हणतात. आज काळाची गरज अशी आहे की आपण घराघरामध्ये प्रत्येक कुटुंबात एक तरी उद्योजक तयार केला पाहिजे, तर आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा पुढे चालवतोय असं म्हणता येईल. आणि म्हणून आपण पुढच्या 5 वर्षामध्ये 29 महानगरपालिकांमध्ये 29 लाख तरुण तरुणींना उद्योजक करणं हेच आपल्या स्वराज्याचं काम पुढे नेणे आहे असं मला वाटतं. हेच स्वराज्याची सेवा आहे. भाषण आणि राशन याच्या पुढे जाऊन आपण विजन आणि मिशन याच्या दिशेने गेलं पाहिजे. भाषण आणि राशन याच्या पुढे जाऊन विजन, मिशन आणि अँबिशन याच्या दिशेने आपण गेलं पाहिजे. पुण्यापासून सुरू झालेलं स्वराज्य, छोटंसं स्वराज्याचं रोपटं लावलं शिवाजी महाराजांनी भारताच्या 6 राज्यात. किती?
भारताच्या सहा राज्यात, सहा राज्यातील 48 जिल्ह्यात आणि भारताच्या बाहेर श्रीलंका देशामध्ये शिवाजी महाराजांनी त्यांच्या हयातीत स्वराज्य वाढवून दाखवलं. तुम्हाला असा प्रश्न पडतो ना बऱ्याचदा की भारताचा नकाशा आपण बघतो त्यावेळी श्रीलंका ऑटोमॅटिक कशी येते, बाय डिफॉल्ट कशी दिसते? भारताचा नकाशा आपण ज्यावेळी दाखवतो, प्रमाणित नकाशा, त्यावेळी पाकिस्तान त्यात दिसतो का? बांगलादेश दिसतो का? ब्रह्मदेश दिसतो का? अफगाणिस्तान दिसतो का? श्रीलंका कशी दिसते? तुम्हाला आज या गोष्टीचा मी खुलासा करतो. श्रीलंका मराठ्यांच्या स्वराज्याचा हिस्सा होती. श्रीलंकेपर्यंत मराठ्यांचे नावा गेल्या, श्रीलंकेपर्यंत आपला व्यापार गेला आणि म्हणून श्रीलंका आजही बाय डिफॉल्ट हा भारताचाच भाग आहे. जरी ते स्वतंत्र राष्ट्रपती, स्वतंत्र त्यांचा पंतप्रधान असेल, परंतु it's a integral part of India because of Chhatrapati Shivaji Maharaj. हे तुमच्यासाठी, तरुणांसाठी नवीन असेल ना, की शिवाजी महाराजांनी त्यांच्या हयातीत स्वराज्य कुठपर्यंत वाढवलं?
नवीन आहे.
फक्त तंजावरपर्यंत नाही, मद्रास तामिळनाडूपर्यंत नाही, ते श्रीलंकेपर्यंत नेलं होतं. आणि पुढे संभाजी महाराजांच्या काळामध्ये औरंगजेबावर ही सगळी फायटिंग आपली 27 वर्ष चालली बरं का. संभाजीराजांच्या काळात 8.5 वर्ष आणि संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर राजाराम महाराज, ताराराणी असा सगळा प्रवास करत 27 वर्ष औरंगजेबाच्या डोक्यात एकच काम होतं, मराठ्यांची राज्य संपवणं आणि आपली जुलमी राजवट सगळ्या भारतावर प्रस्थापित करणं. पण मराठ्यांनी त्याला असा काय रोखला की 27 वर्ष तो बिचारा चकरा मारत मारत, टकरा मारत मारत फिरला, पण मराठ्यांनी काय त्याला ताकसतूर लागू दिली नाही. आणि शेवटी 7 फेब्रुवारी 1707ला औरंगजेबानी नगरपाशी भिंगार नावाचं गाव आहे, पार भंगार अवस्थेमध्ये त्याचा जीव गेलेला आहे. म्हणजे एखाद्याला कसं संपवायचं हे मराठ्यांकडून शिकलं पाहिजे. तू ये तिकडून धान्य घेऊन, तू ये सैन्य घेऊन, तू ये पैसा घेऊन, मराठे इथं आले की त्याला कंगाल करायचे. त्याला परत जाऊ दिला नाही, त्याला इथं जगू पण दिला नाही. म्हणजे मराठी एक तर पंगा कोणाशी घेत नाहीत आणि घेतला तर त्याला कसा काम लंबा करतात हे त्याचं उदाहरण आहे. औरंगजेब मेल्यानंतर मराठे थांबले नाहीत. मगाशी आपण जे महाराष्ट्र गीत म्हटलं त्याच्यामध्ये काय होतं? भीमथडीच्या तट्टानाया यमुनेचे पाजे पाजा, बरोबर ना? आता तट्टाचे दोन अर्थ होतात, तटाचे दोन अर्थ होतात. एक तट म्हणजे नदीचा तट आणि दुसरा म्हणजे तट म्हणजे घोडे, की पुण्यामधल्या घोड्यांना दिल्लीचे पाणी पाजा. म्हणजे स्वराज्याची हद्द कुठपर्यंत असली पाहिजे? भीमथडीपासून ते, बरोबर. दुसरं शिवाजी महाराजांचं एक मिशन तुम्हाला सांगतो. शिवाजी महाराजांनी विचारलं की स्वराज्याची हद्द कुठून कुठपर्यंत असली पाहिजे, महाराजांनी सांगितलं सिंधूचे उगमापासून ते कावेरीच्या पल्याडपर्यंत, म्हणजे जम्मू काश्मीरपासून ते तामिळनाडूपर्यंत ही स्वराज्याची हद्द असली पाहिजे. आणि हे स्वप्न पूर्ण करायचं काम पुढच्या काळामध्ये संताजी धनाजी यांनी केलं. हेच काम पुढे महादजी शिंदे, मल्हारराव होळकर, दमाजी गायकवाड, भोसले नागपूरचे भोसले, अशा सगळ्यांनी केलं. आणि जे शिवाजी महाराजांनी आपल्याला ध्येय दिलं की अख्ख्या भारतावर आपलं राज्य असलं पाहिजे, आपल्याला आश्चर्य वाटेल सांगायला, मला आनंद वाटेल, शहाजीराजांचे ते स्वप्न, जिजाऊंचे ते स्वप्न, शिवाजी महाराजांचा तो ध्येय, संभाजी महाराजांच्या आयुष्याचं जे स्वप्न होतं ते सगळं पुढे शिवाजी महाराजांच्या शिलेदारांनी पूर्ण करत गेले. आणि उभ्या आलम हिंदुस्थानवरती, ज्याचं राज्य होतं औरंगजेबाचं, त्या आलम हिंदुस्थानवरती म्हणजे संपूर्ण भारतावरती 35 वर्ष दिल्लीच्या तख्तावर मराठ्यांचा भगवा डौलाने फडकत होता. याच वाटेनं आपण सगळ्यांनी जायचं आहे. अख्ख्या भारतापर्यंत आपण या रोजगाराची क्रांती घेऊन जाऊ. आणि परत एकदा मी तुम्हाला सांगतो, जसं शिवाजी महाराजांनी सर्वांना सोबत घेतलं तसंच आपण सर्वांना सोबत घेऊन जाऊ. तरुणांना रोजगार मिळणं ही आपली पहिली प्रायोरिटी आहे. रयतेस पोटास लावणे आहे, या दिशेनंच आपण जाऊया. बाकीच्या गोष्टी काळाच्या ओघात होतील. राहिला प्रश्न या स्मारकाचा, लवकरच या स्मारकाचं कायापालट होताना तुम्हाला दिसेल. दिसेल म्हणजे मी म्हणतो म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की मी ज्या ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी काही दिवसात सरकारला GR काढावा लागतो. गळ्यात आयडेंटिटी कार्ड घातलं पाहिजे, 10 ते 6 कार्यालयात थांबलं पाहिजे, लोकांची कामं केली पाहिजेत. शहाजीराजांचं जागतिक कीर्तीचं भव्य स्मारक करायला मी सरकारला आपण भाग पाडणार म्हणजे पाडणार.
पाठीमागे गडी.
हा, ती पण बघूया. आणि इथे जे काही स्मारकाचे दुरावस्था आहेत त्याच्याकडे आम्ही सरकारचं लक्ष वेधू. जर सरकारला नीट कळलं तर ते नीट करतील, आणि जर त्यांना नीट कळलं नाही तर त्यांना नीट लक्षात आणून द्यायचा नीट कार्यक्रम आपण केल्याशिवाय राहणार नाही. आणि आपले आंदोलनं युनिक प्रकारची असतात. आपण कुठेही म्हणजे काठी, बूट फेकणे, मारामारी करणे हे काही करणार नाही. मस्तपैकी ज्यांच्या हातामध्ये हे खातं आहे त्या खात्याच्या मंत्र्यांना, त्या अधिकाऱ्यांना आपण असं सुतासारखं सरळ करू आणि हे काम करून घेऊ. पत्र आपण लिहिलं, आपण व्हिडिओ काढला, त्यांची इच्छा असो नसो त्यांना ह्या स्मारकाचा जीर्णोद्धार करावा लागेल. लागेल म्हणजे लागेलच, हे आपण समजूनच घ्यायचं आणि त्यानुसार आपण सगळ्यांनी पुढे जाऊया. ह्या स्मारकाचा उद्धार करू. त्याच्यानंतर ज्या समाधी आहेत, घडी आहे, त्या सगळ्यांची स्वच्छता याच्यासाठी आपण जमलेलो आहोत, तेही करू. आपण आज फक्त घडीचं आणि स्मारकाची स्वच्छता करणार नाहीये. आपण या महाराष्ट्रामध्ये असलेल्या विचारांचं प्रदूषण तेही घालू. आणि अशा अनेक घड्या आहेत ज्या इतिहासातून आपल्याला प्रेरणा, आपल्या पूर्वजांच्या आठवणी आहेत, त्यांची सुद्धा साफसफाई, स्वच्छता हे करू. आणि शहाजीराजांच्या या समाधीवर मी तुम्हाला आणखी एक प्रोग्राम देतो. दर महिन्याच्या म्हणजे महिन्यातून दोनदा आपण वेगवेगळ्या गडांवरती गड स्वच्छता आणि संवर्धन शिबिरं घेणार आहोत, मोहीम करणार आहोत. त्या सगळ्यांमध्ये तुमचं स्वागत आहे. दर 15 दिवसाला आपण दर 15 दिवसाला आपण वेगवेगळ्या गडावरती जाऊ, तिथे तुम्हाला उद्योजकतेचे पण धडे देऊ, इतिहासाचे पण आपण काही प्रेरणा देऊ आणि तुमच्या रोजगारासाठी जे काय करता येईल ते करू. तुमचं फिटनेस पण राहील, mental fitness, physical fitness, economical fitness पण आपण वाढवू आणि छानपैकी आपल्या सगळ्या मावळ्यांना शिवाजी महाराजांच्या त्या स्वप्नाच्या दिशेने आपण घेऊन जाऊया. मला वाटतं महाबली शहाजीराजे भोसले यांनी आपल्याला जी काही पायाभरणी करून दिली, जिजाऊंनी जी काही प्रेरणा दिली, शिवाजी महाराजांनी आपल्याला आशीर्वाद दिले, शंभूराजांनी आपल्याला त्यांच्या बलिदानातून जे काही त्याग आणि शौर्याची उच्च परिसीमा स्थिती दाखवून दिली, त्या सगळ्यांचा आपण आदर्श घेत पुढे जाऊया आणि सनई छत्रपती शासन पक्ष पुढच्या 5 वर्षात या महाराष्ट्रावरती भगवा झेंडा फडकवायला सज्ज आहे. त्याचे सगळे आपण शिलेदार असताल अशी मी आपल्याला खात्री देतो. आणि यावेळी गोरगरिबांची पोरच महानगरपालिकेत नगरसेवक दिसतील आणि गोरगरिबांचीच पोरं भविष्यात आमदार दिसतील, हे मी तुम्हाला या दसऱ्याच्या दिवशी आणि शहाजीराजांच्या स्मारकाच्या कर्मभूमीतून मी आपल्याला असं आश्वासन देतो, शुभेच्छा देतो.